भारताने T twenty world cup जिंकल्यावर मिरजमध्ये महाराणा प्रतापसिंह चौकात मोठ्या उत्साहात जल्लोष साजरा केला. फटाक्यांची आतिषबाजी करत ढोल ताशे वाजवत सगळे आनंदाने नाचायला लागले. मिरजेत महाराणा प्रतापसिंह चौक पूर्ण भरलेला होता. भारताचे झेंडे हातात घेऊन आनंदाने सगळे नाचत होते. अतिशय मोठ्या उत्साहात मिरजेचे नागरिकांनी टी ट्वेंटी मॅचमध्ये भारताला विजय मिळाला म्हणून जल्लोष साजरा केला. तसेच मिरजेच्या नदाफ गल्लीमध्ये भारताच्या विजयाचा आनंदाने रात्री तोंड गोड करण्यासाठी जिलेबी वाटप करण्यात आली. मिरज प्रतिनिधी आदिल मकानदार यांच्याकडून.
आज टी ट्वेंटी वर्ल्ड कपचा इंडिया वर्सेस आफ्रिका ही मॅच होती फायनलला. ती इंडियानं खूप चुरशी मॅच झाली, पण इंडियानं शेवटी विजय घेतलेला आहे. आणि गेले मला वाटतं दोन हजार अकरा नंतर आज सर्व भारतीयांना जल्लोष करायचा चान्स मिळाला आहे. ते चान्स सर्व भारतीय करत आहेत. आणि आपण आजचा जो एक विजेत जी जे जिंकलेलं आहे टीमनं, ते सर्व भारतीय एकमेकून ज जल्लोष साजरा करत आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.